Maratha आरक्षण जनजागृती शांतता रॅलीचं लोण आता बीडमध्ये पोहोचलेलं आहे. बीडमध्ये मराठा आंदोलक Manoj Jarange यांच्या रॅलीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद लाभतोय. प्रचंड मोठ्या प्रमाणावर बीडमध्ये गर्दी झालेली आहे आणि यावेळी बोलताना जरांगेंनी स्पष्ट केलंय की मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण द्यावं, सगळे सोयरे कायदे अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यात यावी, याचा पुनरुच्चार देखील जरांगे यांनी केलाय. यावेळी त्यांनी भुजबळांवर देखील गंभीर आरोप केले. ओबीसींना भुजबळांचीच फूस आहे आणि ओबीसी आणि मराठी यांच्यात भुजबळच वाद निर्माण करतायत. आमच्या देखील मनगटात ताकद आहे, मी आहे म्हणून मराठे शांत आहेत असं देखील त्यांनी म्हटलंय. भुजबळांकडून दंगली घडवण्याचा डाव आहे, त्यामुळं सरकारनं भुजबळांच्या या भूमिकेला बळी पडू नये, मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण दिलं जावं असं जरांगेंनी म्हटलेलं आहे. आज या शांतता रॅलीचं बीडमध्ये आयोजन आहे आणि उद्या शेवटचा अर्थात उद्याचा जो दिवस आहे त्या ठिकाणी देखील जर आता आपण पाहिलं तर Manoj Jarange आज बीडमध्ये आल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी मराठा आंदोलक जमा झाले, त्यांच्या रॅलीत सहभागी झाले, त्यांना मोठा प्रतिसाद देखील मिळतोय. महिला देखील या रॅलीमध्ये उत्स्फूर्ततेने सहभागी होताना दिसत आहेत आणि याच वेळी बोलताना त्यांनी मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण दिलं जावं असा पुनरुच्चार केला आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.